का पळत आले भाऊ एवढं तुम्ही? काय ताण झालं तुम्हाला एवढं ताना ताना पळत आले? काय राग झाला भाऊ तुम्हाला आलाय एवढं डोक्यात? हा, काय धोरण आहे? काय कमी पडलं हो तुम्हाला नेमकं?
शेजारच्याने टीव्ही आणली 65 इंची, तुम्ही काय म्हणतात काय कमी पडलं? हा, टीव्ही पाहिजे, कधी आणता ते सांगा मला पहिले.
काय म्हणते बाय पूजा, तू खरंच आणला का काय टीव्ही? हा, मग आपल्याला आणायचं सांगू ना.
मग मी तेच सांगायला आलते, आपल्यापेक्षा मोठा टीव्ही आणलाय, आपल्याला केव्हा आणायचा?
मग काय झालं ते आहे ना आपला मस्त मोठा एवढा मोठा टीव्ही.
अरे लोकांनी सरी घातली म्हणून आपण दोरी घालायची का? आपल्या तिथे एवढा मोठा टीव्ही आहे तरी तुम्हाला कशाला लागत रे टीव्ही?
तुम्ही सरपंच आहेत ना गावाचे?
हा, मग काय करायचं?
तुम्ही तर सरपंच आहेत, मग आपल्या घरात एवढा मोठा टीव्ही पाहिजे, 65 इंची टीव्ही आणाव, तुम्हाला शोभलं पाहिजे काही.
तुम्ही ना सगळे शांत बसा. नसती टीव्ही आणायची, कोण टीव्ही बघत आहे का? 24 तासातले एक तास बघत नाही माणूस. हा, नुसता आणा आणा, काही ते वापर आहे का त्या गोष्टीचा? नुसता आणून ठेवायचं, काय राव जायचं आणि घेऊन यायचं हे.
अहो एवढी इच्छा दाखवली त्यांनी टीव्ही बघाय बघते ना त्या म्हातारपणाला उलची आणा ना तेवढी टीव्ही बघते. तुम्ही इच्छा पूर्ण करा ना जीची, त्यांना टीव्हीची आणायच म्हणतात तर आणा ना. हा, एवढी तुम्ही इच्छा पूर्ण करू शकत नाही का आईची? मै तर कवा करता, मला सारं आयुष्य घालायचं इथं, ही आईचीच व्हाय ना इच्छा पूर्ण तर मै कवा होईल?
काय या म्हातारीला कधी बटन दाबता आलं नाही टीव्हीचं, लावता आली नाही कधी, आणि ती म्हणती मला लईच मोठा टीव्ही आणायचा बा. काय करायचे कवा ही बघून दिवा लावायची, तिचे डोळे बी डोळ्यांनी दिसत नाही काही तिला, आणि टीव्ही आणा आणि टीव्ही आणा, कशाला आणायचा?
तुम्हाला काही बोंब पाडता येते का? येईना जायना काही ना, गावचे सरपंच झालो म्हणा मी. कशाला गावचे सरपंच झाले नुसते? घरातलंच काही सांभाळता येणार तर गावातले सरपंच व्हायला चालले.
तुम्ही ना आता शांत बस जीजी, तुला कोणची टीव्ही लागत हे सांग, आपण जाऊन आणू. तन तन करू नका, घरात नसतं गोंधळ, हे बोलत आहे ते बोलत आहे, नुसता राडा. घरी यावा का नाही माणसानी? हे.
हा हा आणा आणा.
राहुल आण, पण लय मोठा आण, आपल्या घराला शोभा ना असा.
अरे किती मोठा आणायचा सांग ना, राहुलला सांग ना की बा किती मोठा आणायचा, किती इंची आणायचा आहे का 100 इंची आणायचा आहे का 65 इंची आणायचं, सांग ना तू त्या राहुलला.
हा, एवढा मोठा आणायचा टीव्ही.
काय म्हणती, एवढं मोठं टीव्ही आणा, 65 इंची आणा का 60 इंची आणा, तुला सांगता येईना आणि काही व्हायना. तू जर एवढं मोठं डोकं असतं ना, तू सुपर फास्ट चालली असती. तो सांगितलं असतं की टीव्ही आणा, मोठा आणा, 65 इंची आणा, 100 इंची आणा. एवढं मोठं डोकं असतं ना तर बरं झालं असतं. आवडला का व्हिडिओ?
लाईक करा.
सबस्क्राईब करा.
शेअर करून घंटीला क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.